करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दक्षिणायन किरणोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी मावळत्या सूर्याची किरणं देवीच्या कानापर्यंत पोहोचून डाव्या बाजूला लुप्त झाली. तीन दिवस चालणारा हा किरणोत्सव पाहण्यासाठी मंदिरात भाविकांची गर्दी होतीये. निरभ्र आणि स्वच्छ आकाश तसंच किरणोत्सव मार्गातील अडथळे दूर केल्यानं आजचा किरणोत्सवाचा पहिला दिवस यशस्वीपणे पार पडला. श्री अंबाबाई देवीचा उत्तरायण किरणोत्सव सोहळा दरवर्षी एकतीस जानेवारी, एक आणि दोन फेब्रुवारी असा तीन दिवस असतो. तर दक्षिणायन किरणोत्सव सोहळा नऊ, दहा आणि अकरा नोव्हेंबर रोजी असतो. देवीचं हेमाडपंथीय हे मंदिर पश्चिमाभिमुख असून स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट आणि अद्वितीय नमुना आहे. त्यामुळे या दोन्ही किरणोत्सव पर्वात मावळत्या सूर्यकिरणांचा देवीला स्पर्श होत असतो. या वर्षीच्या दक्षिणायन किरणोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. गेले दोन दिवस विवेकानंद कॉलेजमधील खगोलशास्त्र विभागाच्या वतीनं डॉक्टर मिलिंद कारंजकर यांच्या नेतृत्वाखाली किरणोत्सवाचा अभ्यास दरवर्षी केला जातो. आज पहिल्या दिवशी पाच वाजून दहा मिनिटांनी मावळत्या सूर्यकिरणांचा प्रवास देवीच्या दिशेनं सुरू झाला. हळूहळू मार्गक्रमण करत सूर्यकिरणं देवीच्या दिशेनं सरकू लागली तेव्हा भाविकांचा श्वास काही काळ रोखला गेला. सोहळा पूर्ण होईपर्यंत दर्शन रांगही थांबवण्यात आली होती. गरुड मंडप, गणपती मंदिर, कासव चौक, पितळी उमरा, चांदीचा उमरा, संगमरवरी फरशी, कटांजल असा प्रवास करत पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्यकिरणांनी देवीचा चरण स्पर्श केला. त्यानंतर हाच प्रवास पुढे सुरू ठेवत सूर्यकिरणं पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी देवीच्या खांद्यापर्यंत आणि नंतर अवघ्या दोन मिनिटांनी म्हणजे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी देवीच्या कानापर्यंत पोहोचून सूर्यकिरणं डाव्या बाजूला लुप्त झाली. या किरणोत्सव मार्गात अजूनही एका इमारतीच्या कोपऱ्याचा अडथळा दिसून येतोय. अन्य सर्व अडथळे देवस्थान समितीनं तात्पुरत्या स्वरूपात हटवले आहेत. याचबरोबर स्वच्छ आणि निरभ्र आकाश, आर्द्रतेचं प्रमाण कमी यामुळंच आज मावळतीची सूर्यकिरणं देवीच्या कानापर्यंत पोहोचल्याचं निरीक्षण खगोल अभ्यासक डॉक्टर मिलिंद कारंजकर यांनी नोंदवलंय. किरणोत्सव पार पडल्यानंतर देवीची आरती झाली. त्यावेळी अंबा माता की जय असा जयघोष भाविकांनी केला.